नमस्कार मंडळी, मी आहे दीपाली आणि माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मी कथा घेऊन येत आहे विधिलिखित भाग 35. सार्थक रूममध्ये जातो. त्याला करमत नव्हते. राहुल आणि कीर्तीसोबत मस्त वेळ गेला. आता नव्या आणि साऊची खूप आठवण येत होती. सार्थक नव्याला कॉल करतो. ती पण सार्थक आणि घरच्यांची आठवण येत होती. सार्थकचा फोन आला. तिने लगेच उचलला. हॅलो, बोला ना, काय म्हणतात? नव्याने म्हटले. खूप आठवण येते, कधी येणार आहे? मला खूप आठवण येत आहे, लवकर ये. साऊ काय करत आहे? सार्थक म्हणतो. साऊ झोपली, खूप खेळते, बाबा तिला बाहेर घेऊन जातात, शेजारची मुलं आहे त्यांच्यासोबत खेळते, खूप मजा चालू आहे. नव्या म्हणते. घरी कधी येणार? तिथं मजा करत आहे, मला आठवण येते, मला कॉपी कशी मिळेल? सार्थक म्हणतो. जास्त होत आहे, मी आईला कॉल केला होता, त्यांनी सांगितलं तुम्ही बाहेर गेले होते, मस्त मजा करून आले, तेव्हा आठवण नाही आली का? नव्या म्हणते. सार्थक तिला राहुलसोबत बोलणे झाले ते सगळं सांगतो. कीर्ती आली, ती बोलली आपण बाहेर फिरायला जाऊ, आम्ही गेलो, त्यामुळे चांगला झाला, नाहीतर त्याने तेच विचार केले असते. सार्थक म्हणतो. त्याच्या मनात एवढं आहे, आपण बोलायचं का राहुलच्या काका आणि काकूंसोबत? लग्नाला आले तर राहुलला खूप चांगलं वाटेल. धीरज जर चांगला बोलतो तर आपण त्याला भेटून बोलून घेऊ. नव्या म्हणते. तू ये, आपण सगळं नीट करू. त्याच्या मनात जे हे सगळं असेल तर मला वाटत नव्हते. सार्थक म्हणतो. दोघं आपल्या दुनियेत जातात. झोप येत नाही तोपर्यंत बोलत असतात. फोन खाली पडला होता तेव्हा दोघं पण झोपले. असेच 2-3 दिवस होऊन जातात. आता साऊला सार्थकची आठवण येत होती. मम्मा, आता आपण डॅडकडे जाऊ, आता मला डॅडची आठवण येत आहे. आजी पण आठवण काढत असेल, राहुल अंकल पण आठवण काढत असेल, आतू किती कॉल करत आहे, तिला खूप आठवण येत आहे. साऊ म्हणते. नौटंकी आहे, तिला घरी जायचे आहे, सगळ्यांचे नाव सांगत आहे. नव्या म्हणते. मला आठवण येते, डॅडीला कॉल करून बोलवून घे, आता 2-3 दिवस स्कूल सुरू होईल. साऊ म्हणते. तुझ्या डॅडीला कॉल करून बोलवून घेते. नव्या म्हणते. नव्या सार्थकला कॉल करून सांगते आम्हाला घ्यायला या. त्याला तर तेच हवं होतं, तर लगेच तयार होऊन त्यांना घ्यायला आला. पल्लवीने नव्याला, साऊला, सार्थकला, घरच्यांना काही ना काही घेतले होते, ते सगळं नव्याजवळ दिले. घरी जायला निघाले. नव्या साऊ घरी आले. साऊ लगेच योगिताला बिलगली. आजी आम्ही असं केलं, बाहेर गेलो, चॉकलेट खाल्ली, आजोबांनी बाहेर घेऊन जात होते. साऊ सगळं सांगत होती, काय केलं ते, काय खाल्लं ते, आजी आजोबांनी खायला काय बनवले होते, सगळं सांगून झाले. मग खूप मजा केली, चॉकलेट खाऊन झाले, आता इथं मिळणार नाही, दात किडतात. आता होमवर्क दिला आहे तो करून घ्या, स्कूलला जायचं आहे ना, मी पण शालूला छान असे बनवायला सांगते, योगिता म्हणतात.
साऊबाळ अशीच आनंदी राहत जा. मजा केली ना, इथं पण करायची. आजी आजोबांना सांगायचे आम्ही इकडे येत जा, इथं पण आपण मजा करू. शारदा मावशी म्हणतात. अरे हो, आजीने सांगितलं होतं पोहोचलं की मला कॉल कर. मम्मा आजीला कॉल करून सांग, साऊ म्हणते. मी आजीला कॉल करून सांगते, नव्या म्हणते. साऊ मस्त योगिता आणि शारदा मावशी जवळ होती. सार्थकला हॉटेलला जायचे आहे, तुम्ही मला सोडाल का? तुम्हाला पण ऑफिसला जायचं असेल ना, नव्या म्हणते. सार्थक आणि नव्या निघून जातात. राहुल आधीच ऑफिसला गेला होता, त्याचे काम करत होता. सार्थकने नव्याला हॉटेलला सोडले. तो ऑफिसला आला. मधू आधीच हॉटेलला आली होती, तिचा वडापाव बनवत होती. नव्या आली, तिने पण कॉपी करायला घेतली, ती पण कामाला लागली. येऊ का घरात? रियाचे डॅड म्हणतात. ते योगितासोबत बोलायला आले होते. विचारता काय, या ना, योगिता म्हणतात. शालू पाणी आण, योगिता म्हणतात. राहुलचे घरचे कोणी असतील ना, त्यांना काही घ्यावे लागेल ना, रियाचे डॅड म्हणतात. त्यांच्या घरचं आम्हीच आहो, योगिता म्हणतात. मी हॉल बुक केला आहे, जेवणाचे पण सगळं बघितले आहे, पत्रिका अशी बनवली आहे, तुमची पण असेल तर द्या, एकत्र करू सगळं. आता राहुल आणि रियाला सांगून शॉपिंगचं बघून घेऊ, महिना दीड महिना राहिला आहे, ते म्हणतात. राहुल आणि सार्थक सोबत बोलून घेते, योगिता म्हणतात. लग्नाचे हॉटेलचं सगळं बोलून घेतात. सार्थक धीरजला कॉल करतो, त्याला बोलवतो. राहुलला सांगतो मला काम आहे, तू घरी जा, मी नव्याला घेऊन येईल, सार्थक म्हणतो. सार्थक धीरजचा नंबर राहुलच्या फोनमधून घेतला असतो. धीरजला कॉल करतो. धीरज पण लगेच कॉल घेतो. हॅलो, कोण बोलत आहे? धीरज म्हणतो. हॅलो धीरज, मी सार्थक बोलत आहे, सार्थक म्हणतो. सार्थक दादा कसा आहे? काय कॉल केला? राहुल चांगला आहे ना? त्याला काही झाले नाही ना? धीरज काळजीने विचारले. मी मस्त, राहुल पण मस्त आहे. त्याचे लग्न आहे, मला वाटते काका आणि काकूने पण लग्नाला यावे. तू कुठं आहे? सार्थक म्हणतो. खरंच मस्त आहे, मी राहुलच्या लग्नाला तर येईलच. आईबाबांना मला माहिती नाही. मी तुला फोन नंबर ॲड्रेस पाठवतो, भेटून बोलशील तर चांगलं होईल, धीरज म्हणतो. मला सगळं पाठव, मी बघतो. त्याला नाराज नाही बघू शकत, त्याचे सगळे असून काय कामाचे, सार्थक म्हणतो. थोडा वेळ बोलतात. सार्थक ऑफिसला जायचं असतं, नव्याला पण हॉटेलला सोडायचे असते. तो कॉल कट करतो. नव्या चल झाले का? सार्थक म्हणतो. सार्थक काय झाले? राहुलला का पाठवून दिले? नव्या म्हणते. धीरजला कॉल केला होता, त्याच्यासोबत बोलत होतो, त्याला खूप आनंद झाला, राहुलचे लग्न आहे. आईबाबांचे नाही सांगू शकत, धीरज म्हणतो. हे सगळं सार्थक नव्याला सांगतो. आता आपण काय करायचे? त्याला घरी जाऊन बोलू का? नव्या म्हणते. माझा पण तोच विचार आहे, त्यांचा नंबर ॲड्रेस घेतला आहे, जाऊन येऊ. आताच जायचे का? सार्थक म्हणतो. नव्या लगेच तयार होते. ते राहुलच्या काकांकडे जायला निघतात. योगिताला सगळं सांगतात. मला घराबाहेर मग घराबाहेर पडतात. धीरज त्यांना बाहेर भेटला. दादा, तुम्ही एवढे वर्ष आम्हाला भेटला नाही की विचारलं नाही, आता का तुम्ही आईबाबांसोबत बोलायला आले आहे? धीरज म्हणतो. राहुलला वाटत होते त्याच्या लग्नात त्याचे घरचे असावे, सार्थक म्हणतो. धीरज काही बोलत नाही. सार्थक आणि नव्या राहुलच्या काका आणि काकूंना भेटायला जातात. त्यांच्यासोबत बोलतात, त्यांना समजवतात. नव्या पण त्यांना सांगते, बघू त्यांच्या डोक्यात किती गेलं आहे. सार्थक आणि नव्याने त्यांच्या परीने त्यांना समजवले होते. आता ते काय करतात काय माहिती. दोघं पण तिथून निघून गेले, घरी निघून आले. सार्थक, काय झाले? काय बोलणं झालं? चांगलं बोलले का? योगिता काळजीने विचारतात. ते बोलायचं तर तयारच नाही. मी आणि नव्याने त्यांना किती समजावले, ते काहीच बोलत नाही. आता आपण काय करू शकतो? त्यांना सांगायचं काम केलं, सार्थक म्हणतो. शॉपिंगचे बघून घ्या, ते काही विचार करू नको. राहुल आला की शॉपिंगचे बोलून घेऊ, योगिता म्हणतात. सार्थक सगळं बघून घेणार होता. राहुल पण घरी आला. सार्थक राहुलसोबत बोलून घेतो. उद्या शॉपिंगला जाणार होतो. रियाला कॉल करून सांग, उद्या ऑफिसला जाऊ नको, सकाळीच इथं येऊ, शॉपिंगला जायचे. ती पण तयार झाली होती. दुसऱ्या दिवशी ते सकाळी शॉपिंगला गेले होते. रियाने राहुलचे खूप डोकं खाल्ले होते. तिला काहीच आवडत नव्हतं. राहुल सांगत होता त्याला पण, मला हे आवडले नाही, ते बघ किती छान आहे. नव्या आणि सार्थक त्यांना हसत होते. कशी तरी रियाची शॉपिंग झाली. नव्याने तिच्यासाठी, योगिता, शारदा मावशीसाठी पण साड्या घेतल्या. राहुलच्या काकांना पण साडी घेतली, काकूला पण साडी घेतली. नंतर त्यांनी साऊला ड्रेस घेतला. राहुलने पण त्याच्यासाठी मस्त कोट, शेरवानी, 2 ड्रेस घेतले. सार्थकने त्याच्यासाठी, राहुलच्या काकांना, धीरजला ड्रेस घेतला. हॉटेलला जेवण करून ते घरी गेले. आधी त्यांनी रियाला घरी सोडले, मग ते घरी आले. योगिता सकाळी सगळी शॉपिंग दाखवली. योगिताच्या काका काकूंना धीरजचे साडी, ड्रेस त्यांना जवळ ठेवले. आपल्या रूममध्ये आले. सार्थक, आपण काय घ्यायचे? नव्या म्हणते. तुझ्या डोक्यात आहे का? असेल तर सांग, आपण तेच घेऊ, सार्थक म्हणतो. त्यांना बाहेर फिरायचे पॅकेज दिले तर त्यांना कुठं जायला आवडेल तुम्हाला माहिती असेल ना? नव्या म्हणते. उद्याच करून घेतो, सार्थक म्हणतो. बाकीचे मी बघून घेईल, रियासोबत बोलून घेते. 2 दिवस आधी हॉटेलला जायचे आहे, हळद लग्न तिथेच आहे, नव्या म्हणते. आता त्यांच्या उद्या विचार कर, आता माझा विचार कर, सार्थक म्हणतो. नव्या फक्त लाजते. सार्थक तिला मिठीत घेतो. ते एकमेकाच्या रंगात रंगून जातात. कार्तिक सकाळी नव्याकडे आला असतो. रिया पण त्याच्यासोबत आली होती. त्याला कीर्तीला भेटायचे असते. तिने नंबर घेतला पण एकदा पण कॉल केला नाही, मेसेज नाही. तिचा फोटो फक्त त्याने पाहिले. आता समोर बघायचे होते म्हणून तो आला होता.
कार्तिक कसा आहे, कधी आला? आता लग्न होईपर्यंत इथंच राहा, नव्या म्हणते. त्यासाठीच आलो आहे. माझा विचार आहे इथं पण एक ऑफिस खोलावे. जागा मी पाहिली आहे, लवकरच काम सुरू करेल, कार्तिक म्हणतो. खूपच मस्त. एकटं तिकडे काय करशील? इथल्या मुलीसोबत लग्न केलं तर ती तिकडे येणार नाही. खूप छान केलं. शालू फराळ आण, नव्या म्हणते. कार्तिक नव्यासोबत बोलत असतो. त्याला कीर्तीला बघायचे असते. कीर्ती रूमच्या बाहेर आलीच नाही. कशी येणार? रिया तिच्याजवळ होती. रिया आणि तिचे बोलणं चालू होते. काय करायचे, कशी हेअरस्टाईल करायची, मेकअप कसा करायचा, हळदीचं सगळं ठरत होतं. लग्नाचे ठरवत होते. राहुल आणि सार्थक पण राहुलच्या काकाकडे जाऊन पत्रिका दिल्या. आता पण ते काही बोलले नव्हते. धीरज बोलत होता. नंतर लग्नाची तयारी बघायला गेले. रियाच्या डॅडने हॉल बाकीचे पण बघायला बोलवले होते. डेकोरेशन कसे करायचे, हळदीचे कसं करायचं, लग्नाचे कसे, त्यावर त्यांचे बोलणार होते. सगळं बघून ते घरी आले. कार्तिक होता, त्याच्यासोबत बोलत बसले. ऑफिसबद्दल बोलत होते. लग्नाचे पण बोलणं सुरू होते. कीर्ती आणि रियाच्या गप्पा चालूच होत्या. नव्या पण आली. त्यांच्यामध्ये साऊ बोलत होती. गप्पा खूप झाल्या, जेवण करून घ्या, परत गप्पा मारत बसा, योगिता म्हणतात. कीर्ती, रिया, नव्या साऊला पण बोलवतात, त्या पण येतात. सगळे जेवायला बसतात. कीर्ती बाहेर येते. कार्तिक तिलाच बघत असतो. खूप महिन्यातून तिला बघत असतो. किती बघू आणि किती नाही त्याला असे झाले होते. जेवताना पण तिला बघत होता. तिने बघितले की नजर चोरत होता. कीर्तीला माहिती नव्हते कार्तिक आला आहे. तिला पण कार्तिकची खूप आठवण येत होती. तिने त्याला कॉल नाही केला, त्याला त्रास का द्यायचा असं तिचं म्हणणं होतं. तो फोटो टाकायचा ते ती बघायची. सगळ्यांचे जेवण झाले. आपण आईस्क्रीम खाऊ, मस्त मस्त मजा करू, कार्तिक म्हणतो. त्याला कीर्तीला अजून बघता येईल म्हणून त्याने सगळं चालू होतं. आता आम्ही तर खूप दमलो आहे, तू घेऊन येतो का? आम्ही खायला तयार आहे, सार्थक म्हणतो. राहुल रियासोबत बोलायचे होते. मी येऊ का? कीर्ती म्हणते. कार्तिकला तर चांगलेच आहे. सार्थक पण हो बोलला. कीर्ती आणि कार्तिक आईस्क्रीम आणायला गेले. राहुल आणि रिया रूममध्ये गप्पा मारत होते. राहुल एवढा शांत का आहे? काही झाले आहे का? सार्थकचा मूड पण नव्हता, तो पण जास्त बोलत नव्हता, रिया म्हणते. राहुल रियाला मिठी मारतो, रडायला लागतो. रियाला समजत नाही होतं काय झालं आहे. राहुल काय झालं, असा रडत का आहे, मला सांगणार आहे का? रिया म्हणते. तरी तो काही बोलत नाही. रिया त्याला रडू देते. शांत झाला की सगळं सांगेल. त्याच्या पाठीवर हात फिरवत राहते. आता राहुल बोलायला लागतो. आज आम्ही काका आणि काकूकडे गेलो.
कोणीच बोललं नाही, पाणी पण विचारले नाही. सार्थक पण सोबत होता. धीरज बाहेरून आला, त्याने पाणी आणून दिले. माझेच लोक का माझ्यासोबत असे वागतात? मावशी आणि सार्थकने कधीच मला परकं समजले नाही. मला कधीच कमी पडू दिले नाही. काय कारण आहे माझ्यासोबत ते असे वागतात? सांगत पण नाही. राहुल म्हणतो. आम्ही तुझ्यासोबत आहो, तुला का हवे ते लोक? तुझ्यासोबत धीरज आहे ना, कसला त्याचा विचार करत आहे? आंटी, सार्थक, नव्या आहे ना, चांगले कुटुंब आहे, कशाला दुसरा विचार करत आहे? रिया म्हणते. राहुल तिच्या मांडीवर डोकं ठेवतो. त्याला त्याच्या आईबाबांची आठवण येत होती. लग्न आहे, ते असते तर किती मस्त झालं असतं. रिया त्याच्या डोक्यावरून हात फिरवते, केसात हात घालते, डोक्यात दाबून देते. त्याला जरा बरं वाटते. खूप दमला होता, धावपळ झाली होती, डोक्यात हेच विचार म्हणून त्याला डोळा लागला. रियाने पण त्याला झोपू दिले. सार्थक सोबत बोलायला पाहिजे, त्याला मी असे नाही बघू शकत. रिया बोलते आणि त्याचे डोकं खाली बेडवर ठेवते. दार नीट लावून बाहेर येते. पुढील भागात सार्थक रियाला काय मदत करेल? कार्तिक आणि कीर्तीमध्ये बोलणं होईल का? कार्तिक कीर्तीला त्याच्या मनातले भावना सांगेल का? जाणून घेण्यासाठी ऐकत रहा विधिलिखित. कथा आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा. पुढील भाग ऐकायचा असेल तर सबस्क्राईब करा, मला सपोर्ट करा. धन्यवाद.